जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP Goat Farming and Dairy Farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सचिन पारवे. तर आपण आलो आहोत गारोळा, चाकूर तालुक्यातील गारोळा या गावी आलो आहे. ह्या काकाचं शेड आहे. तर यांच्याकडं 10 म्हशी आहेत आणि 3 जर्सी आहेत. तर यांचा कसा कधीपासून प्रवास चालू केला आहे आणि काय चालू आहे ते बघूत आपण. तर काका नमस्कार. कधीपासून आपण डेअरी फार्मिंगमध्ये केलं चालू?
4 वर्ष झाले.
4 वर्ष झाले. आता सध्याला 10 म्हशी आहेत तुमच्याकडे.
10 म्हशी.
हां, शेत वगैरे किती आहे तुम्हाला?
मला 25 एकर.
25 एकर शेत आहे. आणि म्हणजे इकडे वळायचं कारण नेमकं काय?
शेतीला जोडधंदा म्हणून आपण इकडे वळलो.
हा, शेतीला जोडधंदा म्हणून शेणखत असेल किंवा लसूण शेती, तर सेंद्रिय शेतीसाठी तुम्ही इकडे वळलात.
हो. हो.
तर आता दिवसाचं तुमचं दुधाचं कॅल्क्युलेशन किंवा दिवसाचं तुमचं शेड्यूल कसं राहतं जनावरांचा? म्हणजे शेडमध्ये सकाळी चारा कसं टाकायचं, पाणी किती कसं आहे नेमकं?
पाण्याची ऑटोमॅटिक सिस्टम आहे बसवलेली. 24 तास पाणी जितकं पितील तितकं येणार ह्याच्यामध्ये.
हा हा
आपण जनावरांच्या मग सकाळी आपण 5:30 वाजता दूध काढतो सकाळी आणि लगेच चारा टाकतो.
हा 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 हा
चारा टाकून त्यावर लगेच चंदी.
चारा आंबवण.
हा, त्याच्यावर चंदी लगेच.
हा, आणि दिवसातून किती वेळेस चारा टाकता तुम्ही? दोन वेळ.
एक वेळा सकाळी एक वेळा आणि संध्याकाळी एक वेळा.
एक वेळ. मग संध्याकाळी, सकाळी एक वेळ आणि संध्याकाळी वेळेस.
संध्याकाळी.
हा, त्याचं प्रमाण काय आहे का तुमचं?
हा, प्रमाण आहे ना, एका म्हशीला कमीत कमी 4 किलो.
हा, 4 किलो सकाळी आहे, 4 किलो संध्याकाळी 4 किलो.
4, संध्याकाळी 4 किलो.
त्याच्यामध्ये ओला चारा राहते का सुका वरला काय मिक्स करतात?
हा, मिक्स असतं.
हा, स्टॉकेज वगैरे तुम्ही काय कुठं स्टॉक करता?
आहे ना, शेड आहे इथं बाजूला.
हा.
गुळ्याचं एक शेड आहे, कडब्याचं एक शेड आहे आणि गजरा घासगवत.
हा हा हा. तर दिवसाचं दूध किती जातं तुमचं?
माझं आता सध्या 30 लिटर जात आहे टायमाला.
हा हा. काही गाभण आहेत का?
हा, सगळ्या गाभण आहेत. हा, फक्त आता हे 3 म्हशी आहेत वेलेल्या, बाकीच्या गाभण आहे.
हा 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 हा. 3 म्हशीचं 30 लिटर जातं संध्याकाळी, सकाळी आणि संध्याकाळी 30, 60.
हो, सकाळी संध्याकाळी 30.
तर भाव काय लागतो याला?
55 रुपये इथे डेअरीला, मदर डेअरी.
55 रुपये. मदर डेअरीला देता का? 55 एखादा मला म्हणतं दूध व्यवसाय तुम्हाला 55 रुपयाने चाललेच, दूध परवडते का?
परवडतं ना,
हा, दिवसाचं आता गाभण आहे, विल्यानंतर सर्व जर 10 म्हशी आहेत तुमच्या, आता 10 म्हशी जर ॲट टाइम एखादा जर दूध जर चालू असलं तर किती जाते टार्गेट?
80 कडे जातं ना, 70 80.
80-90 लिटर सकाळी आणि संध्याकाळी 80-90.
हो हो, 80 90.
तर 4 वर्षापूर्वी तुम्ही आधी करण्याच्या अगोदर फक्त शेतीमध्ये बघत होतात काय ओव्हरऑल?
हा, शेती, फक्त शेती.
हा, तर तुमचा वडिलोपार्जित आहे का तसं तुम्हीच निवडला आहे?
हा, धंदा ना मी निवडलाय.
हा. तर जर्सी कमी ठेवली आता, तर जर्सी ठेवायचं कारण काय कमी ठेवायचं?
जर्सीचं जास्त मेंटेनन्स जास्त आहे, म्हशीपेक्षा मेंटेनन्स जास्त आहे.
हा, मराठवाड्यात सहसा आपल्याकडे जर्सी सूट होत नाही.
हा, सूट होत नाही.
हा, त्यासाठी जर्सी कमी ठेवली तुम्ही. आता दूध वगैरे म्हणलं तर दूध कसं काढतात?
मशीन आहे ना आपल्याकडे, दूध काढायची मशीन आहे.
मशीन दावा बरं कसे आहे. आणि म्हणजे तुमच्या इथं आता तुम्ही कोण कोण बघतात म्हणजे?
आता मी स्वतः आणि गडी असते माझ्याकडे.
हा हा हा. तर दूध वगैरे काही हाताने काढतात का सगळं मशीन?
नाही, सगळं सगळं मशीन ना.
आता मशीनचं कसं आहे नेमकं?
हे बघा, हे मशीन.
हा हा. मिशन किती याला मोटर कितीचे?
2 HP.
2 HPचे. आता ह्याचं सिस्टम कसं आहे नेमकं?
लावून दाखवू का?
हा, चालू करा.
असं दाखव.
तर मित्रांनो, लाईव्ह याने दूध कसं काढतात काय नाही ते दाखवत आहेत.
ही मशीन अशी फिट करायची,
कशी फिटिंग करायची?
अशी मशीन फिट करायची आणि हे घेऊन आपण मोटर चालू करून ह्याला उलट करायचं असं असं आणि सडाला लावायचे एक एक.
हा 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 हा. आता हे ॲट अ टाइम एका टायमाला किती लिटर पर्यंत दूध काढू शकते?
आता तुम्हाला 2 ते 3 मिनिट लागते 10 लिटर दूध काढायला.
हा, 10 लिटर काढायला 2 ते 3 मिनिट.
3.
हा, तर ह्याचं धुणं वगैरे कसं?
हा, असं ह्या पद्धतीनं दूध काढून आणलं, ह्याच्यातलं दूध काढून घ्यायचं बाजूला, त्या मशीन असं मध्ये पाण्यात सोडून द्यायचं आणि इकडून चालू करायचं, ते असं वर जाते.
हा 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 हा
त्या सिस्टमला थोडं असं वर खाली करायचं जेणेकरून मधली घाण निघून जावं.
हा हा. आता किती दिवसाला हे घाण वगैरे काढतो?
नाही, दररोज धुवायचं.
दररोज धुवायचं?
दूध काढलं ना 2 टाइम, दूध काढलं की 2 टाइम धुवायचं.
हा हा. म्हणजे कसं आहे, खराब जर झालं तर दूध म्हशीचं वगैरे दूध वगैरे नासू शकतं त्यासाठी.
नाही, हा नासू शकतं ना, नासू शकतं किंवा खराब लागते खाण्यासाठी.
हा हा हा. तर आता सकाळी आणि संध्याकाळी धार किती टायमाला करता तुम्ही?
संध्याकाळी 6 वाजता आणि सकाळी 5:30 वाजता.
हा हा हा. वेळभर दिवाण म्हशी बसण्यासाठी टाइम राहतोय.
निवांत निवांत निवांत. हो,
म्हणजे ज्या टायमाला म्हणजे म्हशी आराम राहिल्या किंवा रोहत वगैरे केल्या तर दूध देते.
हा दूध देतो.
आपल्या सगळ्या म्हशी बंदिस्त आहेत.
हो, बंदिस्त.
सगळ्या म्हशी बंदिस्त आहेत म्हणजे एका ठिकाणी अर्धबंदिस्त वगैरे काही नाही ना?
हो, एका ठिकाणी नाही.
काय अर्धबंदिस्त करायचा विचार वगैरे, म्हणजे पुढं जागा वगैरे सोडून म्हशी
लहान वासरं किंवा मी जी गाभण आहे त्या म्हशी लांबल्या ते बाहेर सोडतो, बाहेर जागा आहे माझ्याकडे.
हा, म्हणजे तुमच्या आता गाई जी दिसल्या का नाही जर्सी, ते बाहेर सोडून दिल्या, त्याच्यामुळे विचारलो मी.
हा, हे बाहेर आहे. हो हो,
कारण कसं आहे, भविष्यात काही जर प्लॅनिंग असेल तुमची, काही जण अर्धबंदिस्त करतात, म्हणजे त्याच्यामुळे काय होतंय की बाबा बाहेर जर सोडलो तर दुधाचं वगैरे मेंटेनन्स म्हणजे जनावरला आजार वगैरे जास्त प्रमाणात होत नाही, ते कमी होते आणि जनावर फिरते, फिरल्यामुळे काय होतं एक्झर्शन वगैरे होतं जनावराचं, त्याच्यामुळे तब्येत व्यवस्थित राहते असं म्हणते ते.
हा, कमी होत.
मग हे तुमचा आहे का काही प्लॅन वगैरे अर्धबंदिस्त?
हो, आहे ना, आपण गाभण बाहेर सोडतो इकडं झाडाखाली आणि वेलेल्या तेवढ्या मधी.
हम्म, हम्म, हम्म. आता जनावरात चंदी वगैरे काय देतात तुम्ही?
चंदी आपल्याकडे आता सध्या सरकी मका, सुग्रास आणि शेंगदाणा पेंड.
हा हा हा. आता ओव्हरऑल गाभण म्हैस तुमच्याकडे आता टायमा टायमाला वेळोवेळी माझावर येत का?
हो, येतात.
कारण कंटिन्यू एका जागेवर येतं.
हा, एका टायमावर असून बी येतात.
कारण कसं आहे, आता लोकांची मनस्थिती आहे, अर्ध बंदिस्त करायची, पूर्ण बंदिस्त करायची का फिरस्ती करायची, त्यामुळे विचारलं. कारण कसं आहे, एका ठिकाणी जर जनावर राहिलं तर माझ्यावर टायमाला येते का, आलं तर राहते का, हे पण गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या ना.
हो हो
कारण कसं आहे, काही म्हशी पालकवाले किंवा डेअरी फार्मिंगवाले नवीन जे आहेत त्यांना ह्याच्यातलं अनुभव नाही किंवा ध्यान नाही. तर म्हैस निवडायची म्हणलं, तुमच्या म्हशी सगळ्याच 100% क्वालिटीचे 100% येतात.
हो
तर म्हैस निवडायची म्हणले, आता एखादी म्हैस निवडायची तुम्हाला, तर तुम्ही त्याच्यामध्ये काय उघडून बघता हे दाखवता का मला?
हो, पहा ना, ही म्हैस पहा. आता ह्याची कासाची सजावट पहा, किंवा इकडून जी शीर येणारी आहे ही शीर पहा.
हा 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 म्हणजे हे कासाच्या खालून जी मोठी शिर येते ना, हा
हा, हे शीर मधून जी आलेली आहे शीर, ही शीर इथून आलेली असावी मधून.
हा, पुन्हा कासाचा आकार कसा पाहिजे?
आता हे कासाचा आकार पहा कसा आहे, पूर्ण कासाचा आकार पहा.
हा हा कासाचा आकार, हा हा, चारी सड सेम पाहिजे ना.
चारी सड पहा त्याचे असे सेम सड, चारी सड सेम. हा
तर ह्याच्यासाठी कॅल्शियम वगैरे काही यूज करता का?
आहे ना, हे काय कॅल्सेक्टीचं,
हा, काय यूज करतात? कॅल्शियम, कॅलशक्ती.
कॅल्सेक्ट
हा हा, दुसरं काही मोठ्या कॅनमध्ये काही झिमकॅल, युनिकॅल, हा कॅलशक्ती यूज करतात ना.
आहे ना, कॅल्सेक्टीच आहे माझ्याकडे, आहे आहे कॅल्सेक्टीच, हे कॅल्शियमच आहे.
कॅल्शियम मस्ट जेल, त्याचा रिझल्ट पण चांगला आहे.
हा, चांगलं आहे.
हा, तर मित्रांनो, हे कॅल्शियम मस्ट जेल आहे. ह्याचा तुमच्या जर जनावराचं एखाद्या वेळेस दूध जर कमी झालं किंवा कॅल्शियम जर कमी पडत असेल तर हे कॅल्शियम मस्ट जेल यूज करा. ह्याचा नंबर एक रिझल्ट आहे. मी पण पेशंटला तेच रिक्वायरमेंट करतो. तर आता म्हैस हे कासाचा झाला विषय, पण नंतर त्या शिराचा झाला, पुढे बांधेत वगैरे कसे पाहिजे, बांध्यावरती असेल किंवा
पुरून घ्या तुमच्या लक्षात. आता हे जापर आहे,
हा बांधा असेल किंवा दात वगैरे असतील. आता काही कवळ्या म्हशी घ्यायच्या का, काही जण कसं करतात, वयस्कर नसायला पाहिजे ना म्हैस.
नाही वयस्कर नको,
आपल्या शेडवरती आल्यानंतर कमीत कमी,
दुसऱ्या वेताची ना तिसऱ्या वेताची म्हैस सिलेक्ट करायची.
हा कमीत कमी एक 4 दातावरती 6 दात.
हो, 6 दात. हो,
जास्त वयस्कर निवडली तर त्याला फॉस्फरस डिफिशियन्सी राहते, हा दूध पण देत नाही, कमी प्रमाणात दूध देते आणि त्याला दुसरे प्रॉब्लेम येऊ शकतात, कॅल्शियम कमी असेल किंवा भांड वगैरे येणे, असे गोष्टी काही.
नाही नाही, ते दूध बी देत नाही तितकं. नाही. हो, प्रकार.
हा, एका दिवस असं झालंय का तुमच्या शेडवरती?
हो, हा झालं ना. मी सुरुवातीला ज्या वेळेला घेतल्या म्हशी, तर मला एका म्हशीला प्रॉब्लेम आला, दुधासाठी चांगली आहे म्हणून मी चौथ्या येताची निवडली, पण ते म्हैस माझ्याकडे फेल गेली.
हा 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 काय झालं होतं नेमकं प्रॉब्लेम?
भांड आलं त्याचं बाहेर,
हा हा जास्त वयस्कर असल्यामुळं.
वयस्कर असल्यामुळं ताकद कमी झालं त्याचं, कॅल्शियम कमी झालं म्हशीचं.
हा हा कॅल्शियम कमी होते, खनिज काही कमी भेटत नाही, त्याच्यामुळे जनावरांचं वय जर झालं असेल तर त्यांना खनिज, कॅल्शियम, फॉस्फरस डिफिशियन्सी असल्यामुळं एखाद्या वेळेस भांडे येते किंवा वार वगैरे पडत नाही, अशा गोष्टी घडून येतात.
हा, त्याच्यामुळं हा हो,
त्याच्यामुळे विचारलो तुम्हाला. तर आता तुमच्या शेडमध्ये हायेस्ट दूध देणारी म्हैस कोणती आहे सध्याला?
हे बघा हे.
किती देते एका टायमाला?
10 प्लस आहे.
10 प्लस.
10 प्लस. 10 सकाळ संध्याकाळी 10.
सकाळी 10 आणि संध्याकाळी 10. हा हा. तर आता ही गाभण आहे का?
हा, आता वेळेला झाली.
हा हा.
हे 4 दिवस ते 15 दिवस आणखी बाकी आहे.
आता हे किती किती वर्ष झालं सांभाळताय?
आता ही माझ्याकडे दुसऱ्या येताची आहे.
हा हा. दुसऱ्या वेतन आहे ना? तर गेल्या वेताला किती देत होता तिने?
माझ्याकडे हिनं 9 लिटर दिली पहिल्या वेळेला.
हा, हिला कुठून आणले तुम्ही?
आपण ही परभणीहून आणली होती.
परभणी.
हो.
हा हा. तर जनावर आता तुम्ही म्हणजे म्हशी वगैरे खरेदी करता, बाजारामध्ये करतात का ऑलरेडी सेट असलेल्या?
नाही, शेट असलेले खरेदी करतो आपण.
हा म्हणून.
शेट असलेले.
म्हणजे कसं आहे, बाजारामध्ये जर खरेदी केला किंवा फिरस्ती म्हैस असली तर हा फसेवर गिरवी जास्त झाली आणि कसं आहे, ती लवकर सेट होत नाही, असं काहीतरी गोष्टी आढळून येतात.
फसवागिरी जास्त असते बाजारामध्ये. हो.
आणि हा हा
नाही, अडचणी येतात शेतकऱ्याला. 100% फसवागिरी बाजारामध्ये.
हा. हम्म. आता ह्याच्यामधले तुम्ही आपल्या लोकल मार्केटमध्येच खरेदी करता का?
हो.
म्हणजे काही पंजाब, हरियाणा काही तिकडून?
नाही, हरियाणाची आहेत ना, ही हरियाणा आहेत.
नाही, तुम्ही स्वतः जाऊन आले तिकडून?
हा, आपण आणले हरियाणाहून.
हा हा. तिकडं लय असं म्हणतात, म्हणजे 3 टाइम दोन दूध काढून घ्या, 2 टाइम काढून घ्या.
नाही, आहेत ना, पण ते आपल्याकडे ह्या वातावरणात सेट नाहीत होत.
हा हा. कारण जाफर सहसा 100% जाफर माझ्या मते वाटते की मला जाफर आपल्या मराठवाड्यामध्ये सूट होत नाही, कारण काही ठिकाणी मी शेडवरती फिरलोय तर काही गोष्टी अशा येतात की कंटिन्यू जनावर ताटून जाते, उभा टाकते एकाच ठिकाणी, कॅल्शियम फॉस्फरस डिफरन्सेस होते. कारण कसं आहे, ही जनावर जास्त दूध देते, दूध दिल्यामुळे कसं आहे ताटून उभा लागते, कॅल्शियम कमी पडते किंवा काय माझावर येत नाही, माझावर आलं तर राहत नाही, अशा काही गोष्टी घडतात का?
नाही, मला तर असं काहीच घडलं नाही आजपर्यंत.
हम्म, हम्म.
माझ्याकडे जाफर बी येते, 2-4 जाफरच आहेत आणि ह्याच्यामध्ये 2-4 मुराही आहेत माझ्याकडे.
हा हा, तेच. हा हा. म्हणजे तुम्ही टायमाच टायमाला कॅल्शियम फॉस्फरस व्यवस्थित देत असल्यामुळं हे आहे.
माझ्याकडे काही अडचण नाही. हा हा. 2 महिने ते 2.5 महिन्याला माझी म्हैस माझ्यावर येते गेल्यापासून.
हा हा. हम्म. म्हणजे आता चंदीमध्ये तुम्ही काम काय यूज करता म्हणलं?
सुग्रास, मका चुन्नी आणि सरकी आणि शेंगदाणा पेल.
हा हा. सरखे. हम्म. तर सकाळी किती देतात, संध्याकाळी किती देतात?
4 किलो एका जनावराला यावं.
एका जनावराला 4 किलो.
हो, संध्याकाळी
हा हा. सकाळी 4, संध्याकाळी 4. तर सकाळी आणि संध्याकाळी तेवढा जर खुराक दिला तर Dairy farming मध्ये परवडतं का?
परवडतं ना.
आता एका जनावराला 4 किलो म्हणलं तर ते काय रेटनं पडतं तुम्हाला?
आता सर की मी एकदाच आणतो, खरेदी करतो एकदाच.
हा हा हा.
मी 100 कट्टे 50 कट्टे असेच घेऊन येतो, मी 1-2 कट्टे आणत नाही.
हा
आणि ज्या वेळेला भाव कमी असते सरकीचा, समजा आता कापूस मार्केटला आला की सरकीचे भाव कमी होतात, 2400 रुपये किंवा 2500 रुपये क्विंटल, तर क्विंटलवर आणतो आम्ही.
हा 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 हा. हम्म, हम्म. हा हा.
असं एक कट्टा किंवा असं नाही आणत.
हा, क्विंटलवर किंवा टनावर असं काय असं.
हा, टनावर. हो,
हम्म. मग ते तुम्हाला काय म्हणजे कसं रुपये किलो मध्ये पडतं?
कमी रेटमध्ये बसतं ना ते.
हा हा. कसं?
आम्हाला 1200 रुपये ते 1300 रुपयाच्या मध्ये कट्टा बसतो.
हा हा.
आणि आता मार्केटला घ्यायला गेलो तर तुम्ही 1900-2200 रुपयाला कट्टा आहे सरकीचा.
हा हा. तर तसं जर दिला तुम्ही ओव्हरऑल तर तुमच्या म्हशीचं दूध कसं पडतं तुम्हाला?
म्हणजे हे जे आता चंदी वगैरे दिलात, चंदीचं कॅल्क्युलेशन काढून आणि दुधाचं कॅल्क्युलेशन काढलं तर त्याच्या मागे प्रॉफिट किती राहते?
प्रॉपर भरपूर राहते ना धंद्यामध्ये.
किती राहतं महिन्याकाठी?
वा, महिन्याकाठी 50,000 रुपये राहतात मला शिल्लक.
हा, किती 10 म्हशी होतं ना?
10 म्हशी वाच.
म्हणजे
काही गाभण आहेत आता, काही वेलेले आहेत.
आणि टोटल 10 म्हशी तुमच्या विलेले येतात आणि 10 म्हशीचं दूध चालू आहे तुमचं आणि तुम्ही चंदी सर्वांना देतात.
हा.
तर तसं कॅल्क्युलेशन काढलं तर दुधाचं आणि चंदी हे जर केलं तर तुमचं एका महिन्याला किती पडतं?
1 लाख रुपये राहते.
हा हा म्हणजे चंदीचं काटून ना?
सगळं सगळं जाऊन 1 लाख रुपये राहते.
हा, चंदी काटली नंतर काही ओव्हरऑल खर्च आला, मेंटेनन्स असेल किंवा काय काकाचे पैसे वगैरे काय असेल ते.
त्यांचा काही असो किंवा रोगराई म्हणा, मेंटेनन्स असो, हो. हो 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 सगळे गडी सगळा सगळा जाऊन मला 1 लाख रुपये राहते वर्षात.
हा हा महिन्याला 1 लाख 10 जनावरांमागे.
हो. 10 जनावर.
तर वर्षाकाठी तुम्हाला प्रॉफिट म्हणलं तर 12 लाखाच्या जवळ जाते.
12 लाख.
हा.
आणि परत शेणखात शिल्लक असतो माझा.
हा, शेणखत शिल्लक आहे.
समजा 50-50 ट्रॅक्टर शेणखात शिल्लक असतो माझा.
शेणखतापासून 50 ट्रॅक्टर तुमच्या शेतामध्ये घालतात का बाहेर वगैरे?
हा, शेतामध्ये आपल्या स्वतः शेत आहे ना आपल्याला.
हा, काही बाहेर वगैरे विकतात का काही सेल वगैरे?
नाही नाही नाही.
बरं, तर बाहेर वगैरे जर सेल करायचं म्हणलं तर सध्याला काय रेट आहे?
आता 4,500 रुपयाला ट्रॅक्टर, एक ट्रॅक्टर.
हा, फक्त बॉडी लेवल ना?
बॉडी लेवल.
हा, 4,500 रुपये.
हो.
तर वर्षाकाठी किती खात निघते?
आता 50 ट्रॅक्टर.
50.
हो.
वर्षाकाठी 50 ट्रॅक्टर खत निघते.
हो.
तर सगळं आपल्या शेतामध्ये त्याच्यावर काही प्रोसेसिंग वगैरे करतात का?
सगळं शेतातच आपलं.
बायोगॅस असेल किंवा
नाही नाही, गॅस आहे ना, गोबर गॅस आहे आपल्याकडे.
गोबर गॅस करतो का?
हो.
गांडूळ खत वगैरे काही प्रोसेस आहे?
नाही, गांडूळ खताचं नाही, गोबर गॅससाठी आपण घरी वापरतो गोबर गॅस.
हा, इथं आहे का गोबर गॅस?
आहे ना. हो.
दाखवू आपण. आणि त्याचे आपलं शेडचं जे व्यवस्थापन चालू आहे, सगळं व्यवस्थापन लाईटीचं वगैरे गोबर गॅसवरतीच आहे का?
नाही, समजा आपल्याला चूल म्हणा किंवा असं गड्यासाठी, आपल्या घरच्या घरगुतीसाठी, ह्याच्यासाठी गोबर गॅस.
हा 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 हा
इथं गोबर गॅस आहे.
हा हा. आता कितीचा टँक आहे?
मोठा टँक आहे भरपूर.
कितीचा असेल आणि तरी?
2-3 घराचा स्वयंपाक होतो त्याच्यावर.
आता ह्याचे कन्व्हर्टर वगैरे कसं आहे तुमचं?
इथून वरती गेलेले, नळी गेलेली आहे घराकडे.
हा, घराचा स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक वगैरे.
हा, घराचा किंवा गड्याचा इथला पूर्ण स्वयंपाक.
हा हा हम्म,
इकडे घास गवत आहे बाजूला.
हम्म. घास गवत. आता एक आपलं 10 म्हशीला वर्षभरात चारा किती लागते?
चारा आता माझ्याकडे 1 एकरचा चारा आहे जवळपास, गजरा हिरवा आणि कडबा, समजा एक 2-3 हजार कडबा आणि माझ्या शेतातलं निघालेलं संपूर्ण गुळी.
हा, गजरा. आणि दुसरा काही त्याच्याला अल्टरनेट? हा हा
मी एकही काडी बाजू बाकीची विकत घेत नाही अजिबात.
म्हणजे तुम्ही सर्व गोळी तुमच्या शेतातलं इथं स्टॉक करतात आता स्टॉकेजमध्ये.
शेतातलं, शेतात. हो हो. हा, इथं बाजूला
आणि हिरवं वैरण म्हणजे तर तुमच्याकडे फक्त गजरा गवत आहे, दुसरं काही हिरवं वगैरे, मका काही?
गजरा गवत, दुसरं काही नाही. नाही ना, आता सीझन वारी करतो आपण.
हा.
सोयाबीन निघाले की मका.
हम्म, हम्म. हा हा. आणि हा हरभऱ्याचं गोळी वगैरे खातात का जनावर?
हा, हो, खातात ना. हरभऱ्याचा असो, तुमचं गव्हाचं गुळी असो.
हरभऱ्याचं पण, गव्हाचं पण खातात सहसा हरभरा आणि सोयाबीनचं.
हो. सोयाबीन. हो.
हा, पण गव्हाचं आहे ते गव्हाचं काही काही ठिकाणी टाकतात, काही ठिकाणी टाकत नाहीत.
आहे.
तर आपले जनावर खातात का?
हो, खातात.
हा हा.
तर सांगा काका मला, वर्षभरात जर आपण जर कॅल्क्युलेशन केलं आणि दूध व्यवसायाकडे जर वळलो तर 1 एकर बी जमीन असली तर त्याला व्यवसाय परवडते?
परवडतो ना, 1 एकर मध्ये आरामात परवडतो.
1 एकर मध्ये 10 म्हशी सांभाळणं होतं का?
होतात ना.
हा, 1 एकर मध्ये पण आपण 10 ते 12 लाख रुपये उत्पन्न घेऊ शकतो.
उत्पन्न घेऊ शकतो.
10 लाखामध्ये, 12 लाखामध्ये आपण 2 लाख रुपये आपले चारासाठी गेले.
चाऱ्यासाठी गेले समजा. हो.
बाहेरचं आपण जे आहे गोळी असेल तर ते गोळी जर स्टॉक करून ठेवलं ना, आपल्या 1 एकर मध्ये वैरण जर लावली तरी सुद्धा आपला धंदा परवडतो.
हो, भरपूर भरपूर होतो, परवडतो धंदा, 100% परवडतो.
हा, म्हणजे कसं 2 लाख रुपये वैरणीला गेले किंवा गुळ्याला वगैरे गेले तरीही आपलं शेणखत आहे ना बॅकअपला अजून.
हो हो, आहे ना, 4 लाखाचं शेणखत होते कमीत कमी.
हा हा, 12 आणि 4 16 लाख झाले. 16 लाखामध्ये आपले 2-3 लाख रुपये ह्याला जर वैरणीला किंवा ह्याला जर गेले, गड्याला गेले तर आपल्याला दुग्ध व्यवसाय हा परवडतो, 100% परवडतो.
हा, गड्याला गेले तरी परवडतो, परवडतो, 100% परवडतो.
तर काका मला एक सांगा की आपल्या युवा पिढीनं नोकरी असेल किंवा आता कसं आहे सध्याला नोकरी लागणं फारच अवघड झाले, कारण कसं आहे पॉप्युलेशन वाढल्यामुळं फार अवघड झाले आणि कसं पॉप्युलेशन वाढल्यामुळे लोकसंख्या वाढली आहे, लोकसंख्या वाढल्यामुळं लोकांचा कल चालू आहे नोकरीच्या मागे झटणं. तर माझं काय म्हणणं आहे, युवा पिढी आता 30-30, 35-35, 40-40 वर्ष वय होऊ लागले, तर त्यांनी ह्या धंद्याकडे वळायला पाहिजे का?
हो, 100% वळायला पाहिजे.
हा
लोकांची गुलामगिरी करत बसण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय केलेला कवाही चांगला.
हा हा हा
कारण आज आपण स्वतः इथले मालक आहोत.
हम्म
लोकांच्या हाताखाली जाऊन त्याचा नोकर होण्यापेक्षा आणि 4,000 5,000 पगारीमध्ये महिना काढण्यापेक्षा स्वतः मालक होऊन स्वतः धंदा करणं सगळ्यात चांगला.
हा हा, म्हणजे आपण स्वतः एका आपल्या हाताखाली एखादी गडी ठेवून जवळपास महिन्याला 50 ते 60 हजार रुपये कमवू शकतो.
हो हो, एखादी गडी ठेवून. हो हो, 100%.
तर मित्रांनो, काकाचं म्हणणं आहे अशा प्रकारे. तर कसं आहे, लोकांची गुलामी करण्यापेक्षा किंवा असेल गव्हर्नमेंट ड्युटीला आता लोक युवा युवा वर्ग झटत आहे, तर ही लोकसंख्या जास्त प्रमाणात वाढल्यामुळं कसं आहे, नोकरी लागणं कुणालाही शक्य नाही आणि ज्याने झटतंय किंवा जास्त अभ्यास वगैरे करतंय त्याचं ठीक आहे, पण जास्ती करून बिझनेसकडे किंवा धंद्याकडे उतरलेलं कधी योग्य राहील असं काकाचं म्हणणं आहे आणि माझं पण म्हणणं तेच आहे. तर म्हैस पालन करून बघा आणि काय वाटते काय नाही सांगा, कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
इथं गुळी स्टॉक आहे, यांचं स्टॉकेज आहे. इथं सोयाबीनचा भुसा, हरभऱ्याचा भुसा मिक्स करून ते गुळी चांगलं राहावं म्हणून यांनी स्टॉकेज केलेलं आहेत. म्हणजे पाऊस वगैरे जर आलं तर पाणी जर पडलं तर गुळी खराब होते, यासाठी ह्यांनी गुळी स्टॉकेजसाठी पत्र वगैरे शेड वगैरे मारून व्यवस्थित स्टॉक केले गुळी.